हॅलो
हा बोला.
सर, मी पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हा बोला.
सर जय भीम.
जय भीम, जय भीम.
सर, आज संपूर्ण देशामध्ये व देशाबाहेर बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे.
हो,
जयंतीनिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन आणि जयंती दिनाच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा.
तुम्हालाही शुभेच्छा.
सर, प्राध्यापक बापू गायकवाड यांच्या जीवनामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नेमकं काय स्थान आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
साहेब, आपण प्रत्येकाने बाबासाहेबांना आपल्या आयुष्यातून जर वजा केलो आणि बाजूला ठेवलो तर आपण माणूस असूनही माणूस असल्याचं भान आपल्याला राहत नाही.
हां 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 हं.
आपण माणूस हाव आहोत ही ओळखच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेली आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे बाबासाहेबांचं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे हे जे मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तुम्हाला माझं मत नोंदवतोय हेच प्रत्येक भारतीयाचं मत असणार याबद्दल दुमत नाही.
हां बरोबर. हां. हॅलो.
हा बोला.
हां. हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतीय समाजामध्ये जी समाज व्यवस्था होती त्या समाज व्यवस्थेमध्ये बहुसंख्य लोकांना सर्व हक्कांपासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं.
हां. हं.
सर्व प्रकारच्या बंद्या होत्या.
हं.
एवढंच नव्हे तर मी जसं म्हणालो, माणूस असूनही आपण माणूस आहोत ही देखील आपली स्वतःची ओळख नव्हते.
हं.
आणि मग बाबासाहेबांना तुम्हाला आम्हाला या व्यवस्थेमध्ये माणूस म्हणून जी काही ओळख निर्माण करायची होती त्याच्यासाठी या व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्यांना एक आंदोलन उभं करायचं होतं, त्यांना या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढायचं होतं.
हं. हं, हं. हं, हं.
आणि मग त्यांना ज्या व्यवस्थेच्या विरोधात लढायचं होतं त्या लढण्याचं शस्त्र म्हणजे बुद्धी, म्हणजे ज्ञान.
हां. हां.
आणि मग हे ज्ञान संपादन करण्यासाठी बाबासाहेब पहिल्यांदा अमेरिकेला शिकायला गेलेले आहेत.
हां.
अमेरिकेमध्ये त्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सतरा पर्यंत शिक्षण घेतलेलं आहे.
हं. हं, हं.
एकोणीसशे सतराला ते भारतात आलेले आहेत. त्यांच्या पुन्हा ध्यानात असं आलं की बाबा मी जे अमेरिकेत शिक्षण घेऊन आलेलो आहे याच्याशिवाय मला ज्या विरोधात लढायचं आहे त्या विरोधात लढा देण्याच्यासाठी माझ्याकडे अजून काही ज्ञानाची गरज आहे.
बरोबर बरोबर. हं, हं.
आणि म्हणून मग ते पुन्हा दुसऱ्यांदा एकोणीसशे वीसला इंग्लंडला शिकायला गेलेले आहेत.
हं. हं, हं, हं.
इंग्लंडमध्ये ते तेवीस पर्यंत एकोणीसशे तेवीस पर्यंत शिकलेले आहेत.
हं, हं.
अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिका आणि इंग्लंडमध्ये तब्बल सात वर्ष शिक्षण घेतात, ज्ञान संपादन करतात आणि या संपादन केलेल्या ज्ञानाच्या जोरावर भारतात आल्यानंतर या सर्व हारा समाजासाठी त्यांनी जो लढा दिला आणि तो लढा लढून यशस्वी करून दाखवला.
हं, हं. हं, हं.
एवढंच नव्हे, या देशातल्या प्रत्येक घटकाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी जे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान लिहिलं, हे संविधानच मूळ मुळामध्ये मनुष्य केंद्रबिंदू ठेवून लिहिलेलं आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
या देशातल्या प्रत्येक माणसाच्या सर्वांगीण विकासासाठी या आपल्या भारतीय संविधानामध्ये ज्या काही गोष्टी, जे काही तत्वज्ञान, जो काही विचार कलमांच्या माध्यमातून बाबासाहेबांनी लिहून ठेवलं, त्या प्रत्येक क्लॉजमध्ये या देशाच्या प्रत्येक माणसाचं हित, या देशातल्या प्रत्येक माणसाचं कल्याण हे सामावलेलं आहे.
हं. हं.
आणि हे जे बाबासाहेब करू शकले हे सर्व बुद्धिमत्तेच्या जोरावर, ज्ञानाच्या जोरावर त्यांनी ते करू शकलेले आहेत.
हं.
तुम्ही आम्ही जाणतोच साहेब की बाबासाहेबांनी असं जाहीर केलं की माझं जे जीवन आहे हे जीवन तीन गुरुनी आणि तीन उपास्य दैवतांनी घडवलेलं आहे.
हं. हं, हं.
बाबासाहेबांनी जे तीन दैवत मानली त्यापैकी ज्ञान हे एक दैवत आहे, दुसरं दैवत शील आहे आणि तिसरं दैवत स्वाभिमान आहे.
हं. हं. हं, हं.
जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला दैवत मानतो ना, तेव्हा त्या दैवताची पूजा पण केली पाहिजे, त्या दैवताची उपासना पण केली पाहिजे, त्या दैवताची सब तपस्या पण केली पाहिजे. आणि जग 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 जाणतंय की बाबासाहेबांनी ज्ञानाला दैवत मानून त्या ज्ञानाची उपासना दिवसातल्या चोवीस तासांपैकी अठरा अठरा तास त्यांनी त्याच्यासाठी उपासना केलेली आहे, तपश्चर्या केलेली आहे.
हं, हं, हं.
आजही कोलंबिया विद्यापीठामध्ये ज्या ग्रंथालयात बाबासाहेब बसून हे ज्ञान संपादन करायचे, त्या ग्रंथालयामध्ये जाण्याच्यासाठी आणि येण्याच्यासाठी नोंदी करण्यासाठी एक मुवमेंट रजिस्टर आहे.
हं, हं. हां, हां.
त्या रजिस्टरवर पहिलं नाव आत जाण्याचं बाबासाहेबांचं आहे आणि सर्वाच्या शेवटी बाहेर येण्याचं नाव आणि नोंदी बाबासाहेबांच्या आहेत.
अरे बापरे! हं,
या नोंदी जेव्हा तुम्ही आम्ही ध्यानात घेतो त्यावेळेला त्या नोंदींच्या आधारे बाबासाहेब अठरा अठरा तास एका जागेवर अभ्यास करताना तुम्हाला मला दिसून येतात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
त्या विद्यापीठामध्ये काही प्रसंग असे घडले की या ज्ञानाची उपासना करण्यासाठी बाबासाहेब जेव्हा त्या ग्रंथालयात बसायचे, स्वतःला हरवून जायचे.
हां. हं, हं, हं.
म्हणजे इतके त्या ज्ञानाच्या भुकेने झपाटलेले होते.
हं, हं, हं.
त्यांना जे ज्ञान मिळवायचं होतं ते आजच्या परदेशामध्ये शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो उद्देश आहे, ध्येय आहे, तसा संकुचित नव्हता.
बरोबर बरोबर.
आजचे विद्यार्थी परदेशामध्ये जाऊन जे ज्ञान घेत आहेत ते आपल्यापुरतं, आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित हेतू ठेवून ते जात आहेत. पण बाबासाहेबांना या जुलमी व्यवस्थेच्या विरोधात चार हात करण्यासाठी आणि या देशातल्या करोडो लोकांना गुलामीतून मुक्त करण्यासाठी दोन हात करायचे होते, या उदात्त हेतून बाबासाहेब त्या ठिकाणी गेलेले होते.
बरोबर बरोबर.
आणि म्हणून त्यांना एकही क्षण वाया घालवणं शक्य नव्हतं. आणि म्हणून त्या विद्यापीठामध्ये अशा काही नोंदी आहेत की बाबासाहेब येऊन अभ्यासाला बसल्याच्या नंतर ते स्वतःला इतकं हरवायचे अभ्यासामध्ये की अनेक वेळा वेळ टळून गेल्यानंतर दुसरा दिवस उजाडेपर्यंत ते त्या जागेवर अभ्यासामध्ये मग्न झालेले आहेत.
हं.
जेव्हा दुसऱ्या दिवशी कर्मचारी येतात आणि त्या ग्रंथालयाचं दार उघडतात तेव्हा त्यांच्या ध्यानात आलं की हा विद्यार्थी काल येऊन बसलेला आहे, अजूनही इथंच बसलेला आहे.
अरे वाह! <chuckles> हं.
हा एक जो आदर्श आहे ना साहेब, हा आदर्श आपल्या भारतीय समाजानं घेणं गरजेचं आहे.
हां, हां.
पण आपल्या भारतीय समाजाचं मन प्रत्येक महापुरुषाकडे पाहत असताना जातीच्या दृष्टीने, जातीच्या नजरेने बनायचं असल्यामुळं आपल्या देशातले बाबासाहेब असोत की बाबासाहेबांसारखे अनेक महापुरुष असोत, ह्या सगळ्यांना आपण जातीत बंदिस्त केलेलं आहे.
हां, हां. महापुरुष असत. हां, हां, हां.
आणि याच्यामुळं आपल्या भारताचं, भारतीय समाजाचं, भारतातल्या तरुण वर्गाचं न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. केवळ या महापुरुषांना समजून घेण्यामध्ये आपल्या देशातली जात व्यवस्था आडवी येते आहे.
कमी पडलो आपण.
आणि म्हणून तुम्हाला या प्रसंगी एक उदाहरण मी देतो बाबासाहेबांच्या शिक्षणाच्या संदर्भातलं.
तर याच अनुषंगाने, शिक्षणाच्या अनुषंगाने मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
अमेरिकेमध्ये
सर, शिक्षण या तीन अक्षरी शब्दामुळे माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल होतो.
हा विचारा.
याचं जगातील एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय.
हो,
तर याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मी तेच सांगतो सर की बाबासाहेबांनी जेवढे लढे लढले आणि त्या लढ्यामध्ये त्यांनी यश पण मिळवलं.
हां, हां. हां. हं.
भारतीय संविधान लिहित असताना जे डिबेट्स झाले संविधान सभेमध्ये, त्या डिबेट्सचे काही खंड उपलब्ध झालेले आहेत साहेब.
हं. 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 हं, हं, हं.
बाबासाहेब एक एक कलम संविधानामध्ये घालत असताना प्रत्येक माणसाचं हित आणि प्रत्येक माणसाचं कल्याण कसं आहे हे समोर ठेवून लिहित असताना काही कलमांना त्या संविधान सभेतल्या सदस्यांनी विरोध केलेला आहे.
हं. हं. हं, हं, हं.
या विरोधकांना देखील बाबासाहेबांनी असे डायलॉग केलेले आहेत की त्यांचा विरोध निवळलेला आहे.
हं.
आणि बाबासाहेबांना ज्या उद्देशाने ते कलम भारतीय संविधानामध्ये आणायचं होतं त्या कलमाला विरोध करणाऱ्यांनी देखील नंतर समर्थन दिलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे शिक्षण आणि त्या शिक्षणाचा उपयोग.
हं. हां, हां, हां.
बाबासाहेबांनी एक फार कोटेशन आपल्याला दिलेलं आहे, एक फार मोठा विचार दिलेला आहे,
हां.
शिलाविना विद्या फुकाची.
हं, हं,
बाबासाहेब ज्ञानाबरोबरच शिलाला पण फार महत्त्व द्यायचे आणि शील हे त्यांनी आपल्या जीवनातलं दुसरं दैवत मानलेलं आहे.
हां. हां, हां, हां. हं, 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 हं.
आणि शिलाचा अर्थ करताना ते असं करतात, शील म्हणजे चांगली गोष्ट करण्याकडे आणि वाईट गोष्ट न करण्याकडे असलेला मनाचा कल म्हणजे शील.
हं. हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
म्हणजे तुम्ही आम्ही शिक्षण घेतलं, ज्ञानी झालो.
हं, हं, हं.
ज्ञानाचा उपयोग चांगली गोष्ट करण्याकडे, विधायक गोष्ट करण्याकडे, सकारात्मक गोष्ट करण्याकडे, ज्याच्यामध्ये स्वहिताबरोबर सर्वांचं हित आहे अशी गोष्ट करण्याकडे जर त्या ज्ञानाचा उपयोग होऊ द्यायचा असेल तर बाबासाहेब म्हणतात त्याच्यासाठी त्या माणसाकडे शील पण असायला हवं.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि म्हणून बाबासाहेबांनी ज्ञानाच्या माध्यमातून जेवढी कामं केली ती सर्व कामं सगळ्यांच्या हिताची असल्यामुळे बाबासाहेबांच्या कुठल्याही विरोधकाला बाबासाहेबांनी केलेल्या कार्याकडे बोट दाखवायला थोडी संधी राहिलेली नाही.
हं, हं. हं, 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 हं.
आणि म्हणून शिक्षणाने माणूस जगामध्ये किती चांगलं काम करू शकतो, मानवजातीसाठी किती काम चांगलं काम करू शकतो, याचं एकमेव उदाहरण म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त भारतीयांच्या पुरते राहिलेले नाहीत, तर जगाने आता त्यांचा स्वीकार करायला सुरुवात केलेला आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे. जगात. बरोबर, बरोबर, बरोबर. बिलकुल, बिलकुल.
Yes sir,
धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद हां.
okay sir, thank you.